नमस्कार, रांगोळी क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज आपण रांगोळीमध्ये डिझाईन काढणार आहे, जे आपण सर्व चिन्हांची ओळख करून घेतलेली आहे. मागील व्हिडिओमध्ये मी सर्कल कसा काढायचा ते सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता आपण डिझाईन करणार. तर या ठिकाणी मी आधी छोटंसं सर्कल केलं आणि या ठिकाणी बघा केंद्रवर्धिनी काढून घ्यायची. आता केंद्रवर्धिनी आपल्याला डाव्या बाजूनी पण वळवता आलं पाहिजे आणि उजव्या साईडनी सुद्धा गोल काढता आलं पाहिजे. तर बघा आता मी एकदा एका साईडनी उजव्या साईडनी केली, डाव्या साईडनी केली, तर आपल्याला दोन्ही साईडनी सुद्धा केंद्रवर्धिनी काढता आली पाहिजे. तर मी तुम्हाला सावकाश दाखवतीये. मग तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला रांगोळी पकडण्याची मी सांगितलेलं आहे, तर तुम्ही तशी प्रॅक्टिस केलेलीच आहे, पण थोडासा हात दुखणार तर सावकाश सोडायची, कधी पातळ पडेल तर कधी जाड पडेल. तर या ठिकाणी बघा आता आपण एक सर्कल झालं. तर आता आपल्या त्याला आपण केंद्रवर्धिनी काढली. आता बिंदू आता या ठिकाणी तुम्ही बोटाने सुद्धा टाकू शकतात, तर मुठीने टाकायचं. जास्त आपल्याला जर पूर्ण सर्कलवरती जर बिंदू द्यायचे असतील तर आपल्याला मुठीने सोडायची रांगोळी. तर एकदम सोपी आहे आणि आपल्याला सहज मुठीने सुद्धा बिंदू सोडता येतात. तर तुम्ही पाहू शकतात एकदम मी अलगद सोडते आणि थांबवण्याची सुद्धा. तर आपल्याला ती सवय लागेपर्यंत त्यासाठी तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करावी लागणार आहे. आणि त्याचबरोबर आपली रांगोळीसुद्धा काय वाळलेली असली पाहिजे, सादळलेली नको. जरा जरी ओलसर असेल तर रांगोळी तुमची नीट पडत नाही आणि आपल्याला जाडसर लागते. तर या ठिकाणी मी दुसरं सर्कलसुद्धा तयार करून घेतलं आणि या ठिकाणी बघा गोपद्म. गोपद्म हे आपण लहान मोठे आपल्या आवडीप्रमाणे छोटी मोठी साईज आपण ठेवू शकतो, पण ठेवताना एकसारखी सगळे गोपद्म आले पाहिजे याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर तुम्हाला मला हे सांगायचं आहे की आपल्याला जेव्हा आपण गालीच्या रांगोळी काढतो, बसून काढताना चिन्हांचा आकार वेगळा येतो आणि तसं तर ही संस्कार भारती रांगोळी जी आहे तर वाकून काढतात. तर दोन्ही पायामध्ये समानांतर ठेवून या पद्धतीने आपले बघा, ज्यावेळेस मी आत्ता उठून काढतीये, वाकून रांगोळी काढतीये, तर गोपद्म आपले एकसारखे येतात. जर बसून काढायला लागलं तर परत थोडासा तुमच्या गोपद्मामध्ये असेल, केंद्रवर्धिनी असेल, कुठलेही चिन्ह असतील तर ते आपले फरक पडतो. तर ह्याची काळजी घ्या. तुम्ही बसून काढताना कोणती येते, वाकून काढताना तुमच्या चिन्हांमध्ये काय फरक पडतो. त्यानंतर मी आणखीन आता तिसरं सर्कल घेते.
तर व्यवस्थित समान अंतरावरती तुम्हाला सर्कल कसं घ्यायचं ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. आता हे सर्कल काढलेलं आहे, त्याच्यावरती मी ही रांगोळी टाकून घेते. आता आपल्याला या ठिकाणी बघा साईडला सर्परेषा काढायची आहे. सर्परेषा मी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेल्या आहे, त्याच्यातल्या कोणत्याही पद्धतीची तुम्ही सर्परेषा काढू शकतात. त्याचबरोबर याला पट्टासुद्धा बोलतात. या पट्ट्यामुळे किंवा ह्या सर्परेषामुळे गालीच्या रांगोळीला एकदम चांगला लुक येतो, हे लक्षात घ्या. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सर्परेषा द्यायचे तर जसजशी आपण डिझाईन काढेल, वेगवेगळे चिन्ह असतील, गोपद्म असेल, वर्तुळ असेल, अर्धवर्तुळ असेल, केंद्रवर्धिनी असेल, शृंखला असेल, तर तुम्ही जसजसं काढाल तसतसं तुमचा गालीचा खूप सुंदर दिसतो. आता या ठिकाणी बघा सर्परेषा काढतोय आपण, तुमच्या लक्षात येईलच. तर आपल्या रांगोळीला खूप छान लुक येतो. आधी आपण केंद्रवर्धिनी काढली, त्यानंतर गोपद्म आणि त्यानंतर आपण हे सर्परेषा. तर एकसारखं आलं पाहिजे आणि कुठेही अंतर नको म्हणून थोडीशी काळजी घ्यायची. आता या ठिकाणी बघा, आता मी या ठिकाणी केंद्रवर्धिनी काढते. तर आपल्याला आता या रांगोळीला लुक द्यायचं. तर आता ह्या आपल्याला बाहेरच्या साईडने मी आता या ठिकाणी पहिले 3 घेतले केंद्रवर्धिनी, नंतर 2 घेतले आणि 1 घेतला. त्यामुळे आणखीन रांगोळीला खूप छान लुक येतो. अशाच पद्धतीने आपण खूप छान छान गालीचा बनवणार आहे. कोणत्या कुठं ठेवायचं ते सुद्धा तुम्हाला मी आपल्या क्लासमध्ये, रांगोळी क्लासमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर बघा आता मी तुम्हाला 3 2 1 करून परत वरती एक गोल काढला आणि त्याच्यामध्ये फक्त थोडासा जसा आपला क्यू असतो त्याप्रमाणे काढून घ्यायचं. आता हे चार बाजूला आपण 4 काढणार आहे. खूप छान दिसतं, फक्त आपल्या हाताला वळण आलं पाहिजे, प्रॅक्टिस भरपूर केली पाहिजे याची काळजी घ्यायची. तुम्ही जेवढी जास्तीत जास्त प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा हात वळला जातो. पहिले तुम्ही नवीन रांगोळी काढताना थोडे दिवस तुम्हाला एक छोटीशी रांगोळी काढायची म्हणलं तरी तुमचा हात दुखेल. जे आपले 5 बोटं असतात ते जवळ आणण्याचं असतं तर हाताच्या शिरा दुखतात, तर तुम्हाला थोडासा वेळ लागेल. पण तुम्ही जसजशी जास्त प्रॅक्टिस कराल तसतसं तुमच्या हाताला बोटांना वळण येईल, पकडण्याची सवय होईल. त्याचबरोबर बघा मध्यावरती जो मध्यवर्तुळ आहे तिथं मी श्री काढते. मग या ठिकाणी तुम्ही ओम, स्वस्तिक, श्री असं काही काढू शकतात, वेगवेगळे चिन्ह देऊ शकतात. आता बघा मी मधला जो सर्कल आहे गोपद्म त्या ठिकाणी बिंदू घेते.
त्या ठिकाणी तुम्ही आतल्या साईडला दोन बोटाने सुद्धा सर्परेषा काढू शकता, तिथं आणखीन छान दिसते. आत्ता आपण शिकत आहे तर मी तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन दाखवणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी कलर कसे भरायचे वेगवेगळ्या पद्धतीने ते सुद्धा मी दोन प्रकार तुम्हाला कलर कसे भरायचे ते दाखवणार आहे दोन प्रकारे. तर जसं आपल्या हे जे आपण आत्तापर्यंत चिन्ह शिकलेले आहेत त्या चिन्हाचा वापर करून मी तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन सांगणार आहे. तर तशाच आपल्या भरपूर प्रॅक्टिस कशी केली पाहिजे ते सुद्धा तुम्ही सांगते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला नवनवीन माहिती देईन. तर घरी बसून आपला रांगोळी क्लास पूर्ण करायचा. जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा, तुमच्या मैत्रिणींना पण शेअर करा आणि तुम्हाला आणखीन काय हवं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.